नमस्कार मित्रांनो, तयार व्हा एका अशा क्राईम स्टोरीसाठी जी तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवेल. स्वागत आहे आपल्या क्राईम डायरी 302 यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या नालासोपारा इथल्या एका भयानक हत्या रहस्याबद्दल, विजय चौहान मर्डर केस. एक पती रातोरात गायब होतो, पत्नी आणि तिचा प्रियकर फरार आणि घराच्या फरशीखाली लपवलेला मृतदेह. विश्वासघात, खून आणि लपवाछपवी यांनी भरलेलं हे प्रकरण आहे तरी काय? हा काही सिनेमा नाही मित्रांनो, ही खरीखुरी घटना आहे. चला तर मग जाणून घेऊया या थरारक कहाणीचा खरा चेहरा. पण आधी लाईक बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईचा नालासोपारा, धनिव बाग, रशीद कंपाऊंड येथे राहायचा विजय चौहान, 32 वर्षाचा मेहनती गवंडी आणि कंत्राटदार. विजय आपली पत्नी चमन देवी उर्फ गुडिया, वय वर्ष 28 आणि 7 वर्षांच्या चिमुरड्यासोबत सुखाने राहायचा. त्याचा भाऊ अखिलेश आणि काका मोहन जवळच बिलालपाडा येथे राहायचे. विजय आणि अखिलेशने एक घर खरेदी केलं होतं आणि त्यासाठी त्यांना पैशांची गरज होती. पण मित्रांनो, इथूनच सुरू होतं एक असं रहस्य ज्याने सगळ्यांना हादरवून सोडलं. 5 जुलै 2025ची ती काळरात्र. विजय अचानक घरातून गायब झाला. त्याचा फोन बंद. अखिलेशने फोन केला, पण चमन सांगायची विजय कामासाठी कुर्ल्याला, कांदिवलीला किंवा मालाडला गेलाय. पण जेव्हा अखिलेशने तेथे चौकशा केल्या तेव्हा विजयने काम सोडल्याचं तेथील लोक सांगू लागले. काय लपवलं जात आहे? अखिलेशच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यात काही गडबड आहे की नाही? 19 जुलैची रात्र अखिलेश पुन्हा विजयच्या घरी गेला आणि त्यावेळी चमनचाही फोन बंद होता. आता संशयाला पक्कं कारण मिळालं. 21 जुलैच्या सकाळी अखिलेश तो पोहोचतो आणि त्याच्या डोळ्यांना दिसतं घरात नव्याने बसवलेल्या चकचकीत टाईल्स आणि त्याचवेळी घरातून येणारी तीव्र असह्य दुर्गंधी. अखिलेशने शेजाऱ्यांना बोलवलं आणि फरशी खणायला सुरुवात केली. सकाळी 8 वाजता फावड्याने टाईल्स तोडून टाकल्या. 1.5 फूट खणत गेला आणि दुर्गंधी अधिक तीव्र झाली. लोकांना तेथे थांबणंही कठीण झालं होतं. अखिलेशने तात्काळ पेल्हार पोलिसांना फोन लावला.
संध्याकाळी 5 वाजता पोलीस, तहसीलदार आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. खोदणेकाम अजून सुरुवात झाले आणि 4 ते 5 फूट खणल्यानंतर एक भयंकर सत्य समोर आलं. फरशीखाली होता विजय चौहानचा कुजलेला मृतदेह. कपड्यांवरून त्याची ओळख पटली, पण मृतदेह इतका खराब झाला होता की हत्येचं कारण अवघड होतं. मित्रांनो, पोलिसांनी तपासाला गती दिली आणि यातून बाहेर आलं एक धक्कादायक सत्य. विजयची पत्नी चमन उर्फ गुडिया हिने गेल्या 1.5 वर्षापासून शेजारी राहणाऱ्या मोनू शर्मा या 20 वर्षीय तरुणाबरोबर अवैध संबंध प्रस्थापित केले होते. विजयला याची कुणकुण लागली होती आणि तो त्याला विरोध करायचा. 5 जुलैच्या त्या रात्री विजय घरी परतला. त्यावेळी चमन आणि मोनूने एकत्र येऊन त्याच्या जेवणामध्ये विष कालवले. विजय जेवताच त्याला गुंगी लागली आणि हाच डाव साधत त्याची हत्या करण्यात आली. पण मित्रांनो, हा कट येथेच थांबला नाही. त्यांनी विजयचा मृतदेह बेडवर ठेवला आणि चादरीने झाकला, जेणेकरून त्यांच्या चिमुरड्या मुलीला संशय येऊ नये. मग त्यांनी मजुरांना पाण्याची टाकी बसवण्याच्या बहाण्याने 6 फूट लांब खोल खड्डा खणायला सांगितला आणि मृतदेह तेथेच पुरला आणि त्यावर चकचकीत टाईल्स बसवल्या. आणि हा सगळा डाव इतका भयानक होता की विजयचा याच भागात राहणारा अजय चौहान या भावाला देखील त्यांनी टाईल्स बसवायला बोलावलं होतं. त्याला कळालंही नाही तो आपल्या भावाचा मृतदेह दफन करतोय. पोलिसांनी पुण्याच्या हडपसर कॉलनीतून 22 जुलैला 3000 घरांची झाडाझडती घेतली आणि चमनला एका परिसरातून अटक केली. त्यानंतर मोनूला देखील अटक झाली. पण मित्रांनो, हा खेळ येथेच थांबला नाही. पोलिसांना कळलं की चमनने विजयच्या बँक खात्यातून 8 लाख रुपये काढले आहेत. विजयने नुकतीच 6 लाखांची विमा पॉलिसी घेतली होती आणि खात्यात त्याचे आधीच 2 ते 3 लाख रुपये होते. हे पैसे नव्या घरासाठी होते, पण चमनने त्यांचा गैरवापर केला. मित्रांनो, ही आहे विजय चव्हाण याच्या हत्याकांडाची थरारक कहाणी. विश्वासघात, लालसा आणि क्रूरता यांनी भरलेलं हे प्रकरण नालासोपाऱ्याला हादरवून गेलं. पण यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? विश्वास किती नाजूक असतो आणि त्याचा गैरवापर किती भयंकर परिणाम घडवितो. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात अजून काही रहस्य लपलं आहे का? खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशा मसालेदार क्राईम स्टोरी आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद. पुन्हा भेटू.